नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आता मोसंबी बागेवरती भरपूर प्रमाणात फुलं लागलेली, परंतु ती छोट्या आकाराची फुलं आणि जवळजवळ कमजोर असलेली फुलं भरपूर प्रमाणात जर गळत असतील तर ही मात्र काळजी करण्याची गोष्ट आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून काही गोष्टी करणं गरजेचं आहे, जेणेकरून ही फुलगळ आपली थांबली पाहिजे. मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, छोट्या छोट्या आकाराची फुलं, कमजोर फुलं, त्याचबरोबर झाडावरती असलेला कमी पाला आणि त्याच्यामध्येच भरपूर प्रमाणात होणारी फुलगळ ही मात्र शेतकऱ्यांसाठी खूप मोठी समस्या आहे. यासाठी आपण ज्या ज्या प्लॉटमध्ये जातो तर तिथं ही समस्या भरपूर प्रमाणात आढळते. मित्रांनो, हलकी जमीन असेल तर त्याच्यामध्ये कोणती डेफिशियन्सी आहे तर हे आपण आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये जोपर्यंत आपण आपल्या समस्या ओळखत नाही किंवा आपल्या समस्या नेमकं काय आहेत हे आपल्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण याच्यावरती पर्याय करू शकत नाही. आणि मित्रांनो, त्याच्यासाठी जर आपली फुलगळ ही आपलं फुल उमलायच्या आधीच होत असेल किंवा फुलाचा आकार बारीक असेल तर याच्यामध्ये आपल्याला चांगल्यापैकी आपल्या झाडावरती जी बोरॉनची डेफिशियन्सी आहे तर ती या बोरॉनच्या माध्यमातून भागवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली फुलगळ कमी होईल आणि त्याचबरोबर आपल्याला फुले स्ट्रॉंग राहिली पाहिजेत. आणि बोरॉनचं तेच कार्य आहे की आपली जास्तीत जास्त फुलगळ ही कमी प्रमाणात होणे आणि आपल्या बागेवरती जास्तीत जास्त फुलं ही कशी राहतील तर हेच बोरॉनच्या माध्यमातून काम होतं. याचबरोबर मित्रांनो, आपल्याला एक तीन चार दिवसाचं अंतर ठेवून याच्यामध्ये परत पुन्हा एकदा आपल्याला द्यायचे ते म्हणजे मिक्स मायक्रोन्यूटन आणि ते त्याच्यामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या फुलांना तेजी भेटेल आणि त्याचबरोबर फुलं स्ट्रॉंग होतील आणि झटपट. आपण काही शेतकरी म्हणतात का आम्ही बेसल डोस दिलेला आहे, परंतु हा बेसल डोस लागू व्हायला आणि तो तिथपर्यंत फुलांना ऍक्टिव्ह करण्यासाठी किंवा फुलांना मजबूत करण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि त्याच्यामध्येच आपली फुलगळ तोपर्यंत होऊन जाईल. यासाठीच आपल्याला मुख्यत्वे करून आपल्याला सुरुवातीला द्यायचंय ते बोरॉन द्यायचंय. प्रति एकरसाठी एक ते दीड किलो पर्यंत आपण बोरॉन देऊ शकतो. मित्रांनो, त्याच्यामध्येच आपण जर चांगल्या क्वालिटीचं मायक्रोन्यूटन घेतलं, महाफीडचा असेल, याराचा असेल किंवा अन्य इतर पूर्वाचा असेल, तर ह्या कंपनीचे मायक्रोन्यूटन घेतले तर वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूटन आहेत आणि याच्यामध्ये त्यांची मात्रा सुद्धा वेगळ्या प्रमाणात द्यावं लागते. त्याच्यामुळे जर आपण महाफीडचं जर घेतलं तर याच्यामध्ये दोन किलो प्रति एकरने आपल्याला घ्यायचंय. मिलान सारखं जर घेतलं तर ते सुद्धा एक दोन ते तीन किलो पर्यंत आपण घेऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला चांगल्यापैकी काम करणं गरजेचं आहे जेणेकरून फुलगळ थांबली पाहिजे. आणि ज्यांच्या ज्यांच्या बागा ह्या जास्त पानगळ झाली होती किंवा जास्त ताणल्या होत्या तर त्या बागेवरती कमजोर फुलं आणि ते फुलं गळण्याची संख्या भरपूर प्रमाणात आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अजून पुढची जी स्टेज असणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये मोसंबी बागेला बोरॉन देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर मिक्स मायक्रोन्यूटन सुद्धा देणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपला जर बेसल डोस झालेला नसेल तर याच्यामध्ये आपल्याला एकोणीस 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 प्रति एकरसाठी पाच किलो असं तीन वेळा सोडणं गरजेचं आहे. आणि आपला बेसल डोस जर झालेला असेल तर एखादा बूस्टर डोस म्हणून आपण एकोणीस एकोणीसचा एक डोस करू शकतो आणि तो म्हणजे प्रति एकरसाठी पाच किलो हा डोस पहिला जर केला तर निश्चितच आपल्याला याचा शंभर टक्के फायदा होईल. मित्रांनो, फुलगळीसाठी आपल्याला वरतून जे एक टॉनिकची आणि एखादं कीटकनाशक जेणेकरून नागाळी नाही आली पाहिजे, त्याचबरोबर फुल सशक्त झालं पाहिजे, फुलांना चालना भेटली पाहिजे आणि फुल एक दमदार म्हणून आपल्या बागेवरती टिकून राहिलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला एक टॉनिक घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाचा वापर मात्र करायचा आहे. मित्रांनो, फुल अवस्थेमध्ये लिक्विड बुरशीनाशकाचाच वापर करा, जेणेकरून जे पावडर फॉर्म मधले बुरशीनाशक असतात तर ते काही काही बुरशीनाशक आपली फुलगळ सुद्धा होण्याला कारणीभूत ठरतात. त्याच्यासाठी मित्रांनो एक चांगलं कीटकनाशक घ्या, ॲक्ट्रा घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर दुसरं एक टॉनिक जर घेतलं आपण तर टॉनिक हे कशा पद्धतीचं असलं पाहिजे मित्रांनो, हा पण मुख्य मुद्दा आहे. जे टॉनिक घेताना ते एकतर बायोस्टिम्युलंट असलं पाहिजे किंवा बायोविटासारखं एखादं ज्याच्यामध्ये सगळे अन्नद्रव्य आहेत ते टॉनिक असलं पाहिजे, किंवा सीविड प्लस अन्नद्रव्य किंवा बायोस्टिम्युलंट किंवा झाडांना पूर्ण फळांना पूर्ण पोषण भेटेल असं एखादं जर टॉनिक आपण घेतलं तर निश्चितच त्याचे फायदे आपल्याला मोसंबी बागेवरती होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.